वळूयात पुढील बातमीकडे. मिरजेत मुलीसोबत बोलत असल्याच्या कारणावरून पंधरा वर्ष वयाच्या शाळकरी मुलास बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी अकरा जणांविरुद्ध दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहावीत शिकणाऱ्या आर्यन विशाल आठवले वय वर्ष पंधरा, राहणार दत्त कॉलनी, सुभाषनगर रोड, मिरज यास दिनांक आठ रोजी रात्री ऑक्सिजन पार्क येथे अमित जगदाळे यांनी बोलावून घेतले. माझ्या मुलीसोबत का बोलतोस असा जाब विचारत आर्यन यास जातीवाचक शिवीगाळ करून जगदाळे कुटुंबियांनी बेदम मारहाण केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी आर्यन आठवले यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली असून अमित जगदाळे, सुप्रिया जगदाळे, अमोल जगदाळे, ऋषिकेश जाधव, अनिकेत शिंदे, श्रीधर जाधव, आशुतोष जगदाळे, राजेंद्र जगदाळे, रघुनंदन जगदाळे, रुपा जगदाळे सर्व राहणार ऑक्सिजन पार्क, सांगली करमाळा, मिरज यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यातील संशयित आरोपींना अद्याप अटक झाली नाही, त्यामुळे त्यांना तातडीने अटक करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा पीडित आर्यन यांच्या आईवडिलांनी दिला आहे.
नाव विशाल बसप्पा आठवले. दिनांक आठ रोजी आर्यन विशाल आठवले यास अमित जगदाळे यांच्या कुटुंबियांनी ओटू पार्क ऑक्सिजनमध्ये बोलवून मारहाण केली व त्याला जिवंत मारण्याच्या उद्देशानं बोलवून घेऊन बेदम काठ्याने व लोखंडी पाईपने व बॅटनं मारहाण केलेली आहे. तरी दहा तारखेला आम्ही मिरज पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. अद्यापही त्यांना अटक झालेली नाही. त्याच्या ओळखीच्या लोकांचे मला वारंवार मेसेज येत आहेत की हे प्रकरण मिटवून घ्या, नाही तुम्हाला अडचण होईल किंवा बाबा त्रास होईल, तुम्ही हे मिटवून घ्या प्रकरण, नाहीतर तुम्हाला जड जाईल, अशा मला धमक्या पण येत आहेत. आणि अद्यापही त्यांना कोणत्याही प्रकारची अटक नाही. तरी त्यांना लवकरात लवकर अटक होऊन आम्हाला आमच्या कुटुंबियांना न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. न असे नाही झाल्यास तर आम्ही जिल्हाधिकारी ऑफ जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उपोषणास बसण्यास आम्ही भा म्हणजे असं भाग पाडेल आम्हाला.
अर्चना विशाल आठवले. माझ्या मुलाचं नाव आर्यन विशाल आठवले आणि याला आठ तारखेला मेसेज करून बोलवून मारहाण केलेली आहे. त्या मारहाणीत अमित जगदाळे, सुप्रिया जगदाळे, ऋषिकेश जगदाळे आणि अनिरुद्ध जगदाळे, राजेंद्र जगदाळे, पृथ्वीराज जगदाळे ही बारा तेरा जण लोकं आहेत. मग त्याला जीवे मारण्याची धमकी देत होती.
जीवे मारण्याचे
मारण्याच्या उद्देशाने मुलीच्या मुलीसोबत बोलतोस का म्हणून ह्या उद्देशानं त्यां त्याला मारहाण केलेली आहे, भरपूर मारहाण केलेली आहे. आणि अजून ह्या लोकांविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, तरीसुद्धा त्या त्यांच्या त्यांना अजून अटक झालेली नाही आणि लवकरात लवकर त्यांना अटक व्हावी आणि त्यांना काय असेल ते शिक्षा करून माझ्या मुलाला न्याय मिळावा. ह्या लवकरात लवकर ह्या लोकांना अटक नाही केली तर मी जिल्हा जिल्हा अधिकाऱ्यासमोर मला बसणार.
उपोषण.